नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण ना जे लेफ्ट ओव्हर चपाती असते ना त्याच्यापासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. संडे आहे त्याच्यामुळे म्हटलं त्याच्यामध्ये आपण अंड्याचा वापर करून एक मस्त अशी नवीन रेसिपी तयार करू शकतो आणि खरंच पोट भरेल. फक्त मोजून दोन चपात्या शिळ्या आहेत, त्यासाठी मी इथे तीन अंडी घेतलेली आहेत. हे कमी जास्तही तुम्ही करू शकता. आता ही तीन अंडी फोडून घेतलेली आहेत एका प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण बेसिक मसाले, म्हणजे लाल तिखट, हळद वगैरे हेच वापरणार आहे. बाकी त्याची बाकी मसाल्यांची काही गरज नाही लागत. इथे लाल तिखट घेतलेलं आहे थोडंसं, अर्धा चमचा एवढं, कमी जास्त करू शकता. हे कसं तिखट जास्त नाही आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे त्याच्यामुळे त्याचा फक्त कलर येतो. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छोटा चमचाभर असं गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर इथे चॉपरमध्ये चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, ते दोन चमचे एवढं टाकते आहे. जवळपास म्हणजे अर्धा कांद्याचा मस्त फारी फाईनली चॉप करून घेतलेला आहे ना, तेवढं टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता हे फोकच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कुठेही मसाल्याच्या गुठळ्या वगैरे राहणार नाही त्याची आपण काळजी करून घे काळजी घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. साईडला मी पॅनही गरम करायला ठेवलेला आहे, जेणेकरून मस्त आपण त्याच्यावर आता याचं नाश्ता तयार करू. याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकूया, पहिले टाकायला विसरली होती मी, ती टाकून घ्यायची आहे. आणि एका चपातीचे चार याच्यामध्ये आपण जसं पिझ्झा कटरने करा किंवा चाकूच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने आपण मस्त चार भाग करून घेतलेले आहेत. त्यातला आता एक भाग याच्यामध्ये ताट आपण जे बॅटर तयार केलेलं आहे डो अंड्याचं त्याच्यामध्ये आपण डीप करायचं आहे आणि त्याच्यानंतर डीप करून मस्त असं आपण पॅनमध्ये सोडायचं आहे. पॅन गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल वगैरे गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने जेवढं एका पॅ पॅनमध्ये राहील ना तेवढे आपण पीसेस ठेवायचे इथे. मी इथे जवळपास तीन पीसेस ठेवलेले आहे. एका साईडने छान असं कुक होऊ द्यायचं आहे, त्यानंतर आपण पलटून घ्यायचं आहे. मी इथे चिमट्या साहाय्याने बघा पलटून घेते. मस्त असं अंड्याचं जे बॅटर आहे ना ते प्रॉपर असं चपातीला म्हणजे चिकटलेलं आहे, त्याच्यामुळे छान अशी त्याला कोटिंग आलेली आहे आहे आणि खायला खरंच खूप भारी लागतं. दोन्ही साईडने व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर त्यांना फक्त एखाद मिनिटच लागतो एका साईडने कुक व्हायला, जास्त वेळ लागत नाही, कारण का अंडा आहे. ऑमलेट जसं आपण कुक करतो ना जास्त वेळ लागत नाही, त्याच पद्धतीने हे पण आहे, जास्त वेळ लागत नाही. आणि आता हे आपण बघा दोन्ही साईडने मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे आणि ह्याला आता काढून घेऊया. आणि पुन्हा त्याच पॅनमध्ये अजून थोडंसं तेल टाकून बाकीचं जे बॅटर आहे आणि पीसेस आहेत ते आपण त्याच्या पद्धतीने आपण मस्त असं नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीरने गार्निश केलेलं आहे. हे तुम्ही असंचही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, इतका भारी लागतो ना, टेस्टी झालेला नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.